नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. GMC pune म्हणजेच ससून रुग्णालयाची भरती आली होती आणि त्या भरतीचा पेपर हा संपलेला आहे. आता सर्वजण वाट बघताय ती म्हणजे निकालाची. तर निकाल कधीपर्यंत लागू शकतो, एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो, त्यासोबतच सिलेक्शन प्रोसिजर कशी आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कोणकोणती कागदपत्रे महत्त्वाची आहेत, तर या सर्व गोष्टींबाबत आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. त्यापूर्वी पहा मित्रांनो, सर्वात प्रथम आपण बोलूया निकालाबाबत. सर्वजण वाट बघताय ती म्हणजे निकालाची आणि कमेंट्सही आपल्याला त्या संदर्भात येत आहे की निकाल हा कधीपर्यंत लागू शकतो. तर निकालाचं बोलायचं झालं तर IBPS कंपनीने तुमची परीक्षा घेतलेली आहे. काही जण अँसर कीबद्दलही मेसेज करत आहेत. तर पहा, IBPS company answer key provide करत नाही, म्हणजे रिस्पॉन्स शीट प्रोव्हाइड करत नाही, म्हणून तुमची अँसर की दिसणार नाही. जर एक्झाम TCSने घेतली असती तर 2-3 जास्तीत जास्त 4 दिवसांमध्ये सध्या TCS answer key प्रसिद्ध करत आहे. त्यावरून विद्यार्थ्यांना त्यांचा स्कोअर समजतो आणि स्कोअर समजला की मग त्यांना निश्चिंत होऊन जातात ते की आपलं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही. इथे पहा, IBPSचं कसं आहे, IBPS direct merit list provide करते. आता यामध्ये तुमची परीक्षा ही 11 तारखेला झाली होती, तर सर्वांनी कमेंट करा की तुमचा पेपर हा कोणत्या टायमिंगमध्ये झालेला आहे, म्हणजे त्यावरून आपल्याला हे समजेल की एक्झाम जी आहे ती विविध शिफ्टमध्ये झाली की एकाच शिफ्टमध्ये झाली. जर एक्झाम विविध शिफ्टमध्ये झालेली असेल तर IBPS सुद्धा नॉर्मलायझेशन करते. पण IBPSचं नेमकं जर आपण पाहिलं तर जे मार्क्स असतात ते आपल्याला समसंख्येमध्ये दिसतात. मग त्यामुळे विद्यार्थ्यांना संशयसुद्धा येतो की IBPS normalisation करते तर मग मार्क हे समसंख्येमध्ये का आहे, त्यामध्ये काही बदल का नाही. जसे TCSचे मार्क्स असतात पॉईंटमध्ये 167.30 असे TCSचे मार्क्स आपल्याला दिसतात. मात्र IBPS जर आपण पाहिलं तर 168, 166, 170 अशा पद्धतीचे मार्क विद्यार्थ्यांचे दिसतात, मग ती एक्झाम कोणतीही असो. पण तरी देखील IBPS त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये सांगते की आम्ही नॉर्मलायझेशन करणार आहोत जर परीक्षा एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पार पडली तर. आता तो एक वेगळा भाग झाला, त्याबद्दल जास्त आपल्याला बोलण्याची गरज नाही. सध्या मात्र एवढंच की 11 तारखेला तुमचा पेपर झाला होता आणि IBPS पॅटर्ननुसार जर आपण विचार केला तर IBPS 45 दिवसांमध्ये निकाल प्रसिद्ध करत असते. म्हणून 11 तारखेपासून म्हणजे ज्या दिवशी तुमची परीक्षा संपली तिथून तुम्ही 45 दिवस पुढे पकडू शकता. साधारणतः पुढच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचा निकाल लागण्याची शक्यता आहे IBPS पॅटर्ननुसार. पण जर त्यांनी पूर्वीही लावला तर फारच चांगलं आहे, कारण की जास्त विद्यार्थी या ठिकाणी आलेले नव्हते. जशा काही मोठ्या भरत्या असतात त्यासाठी फॉर्म जास्त येतात आणि त्यामध्ये अर्ज संख्या जास्त असल्यामुळे निकालाला सुद्धा जास्त वेळ लागत असतो. इथे मात्र तसं नाही, इथे अर्ज जे आहेत इतर भरत्यांच्या तुलनेत थोडेफार कमी आहेत, म्हणूनच यांचा निकाल लवकर लागला तरी देखील आपल्याला त्यावर डाऊट व्हायला नको. निकाल लवकरात लवकर लागावा अशी आपली अपेक्षा आहे आणि प्रत्येकाला तेच वाटतं. म्हणजे काय होतं की एका भरतीमध्ये आपण गुंतून न राहता इतर भरत्यांकडे सुद्धा आपल्याला लक्ष देता येतं. पण साधारणतः जर विचार केला तर 45 दिवस IBPS company निकालाला घेते, म्हणून 45 दिवसानंतर तुमचा निकाल हा लागू शकतो. तर तुम्ही 45 दिवसांपर्यंत वाट पाहणं गरजेचं आहे आणि त्यापूर्वी तर लागला तर फारच चांगलं. तर हे झालं मित्रांनो निकालाच्या बाबतीत. निकालमध्ये काय लागणार आहे तर तुमचं नाव असेल, रोल नंबर असेल, तुमचा रँक असेल की रँक किती आहे आणि त्यासोबतच तुमचे मार्क्स, फायनल मार्क्स जे काही निवडीसाठी ग्राह्य धरल्या जातील ते सुद्धा त्यामध्ये असतील. म्हणजे सरळ तुम्हाला तुमचे मार्क दिसणार आहे. IBPS company merit list प्रसिद्ध करणार आहे. म्हणून आता जो काही निकाल लागेल त्यामध्ये तुमची आन्सर की, रिस्पॉन्स शीट न येता सरळ मेरिट लिस्ट येईल आणि ती 45 दिवसांपर्यंत येऊ शकते, असा हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. एवढ्यातच लागेल असं नाही, त्यापूर्वीही लागू शकते किंवा त्याच्यापेक्षा जास्तही कालावधी लागण्याची शक्यता आहे. हा फक्त मागील ज्या काही परीक्षा झाल्या त्यांचा अंदाज घेऊन मी या ठिकाणी एक्सपेक्ट केलेला आहे. आता पहा, हे झालं तुमच्या निकालाबाबत. राहिला प्रश्न कट ऑफचा. तर आता दिवसेंदिवस पाहता कट ऑफ हे वरच चाललेले आहेत, कमी कट ऑफ लागताना आपल्याला दिसत नाही. साधारणतः 160 प्लस जर तुम्हाला स्कोर येत असेल सध्या तुम्ही एक्झाम दिली, कारण की बरेच प्रश्न असे असतात आपल्याला वाटतात मी बरोबर सोडवले, पण तिथे सिली मिस्टेक्स होतात आणि त्यामुळे आपले मार्क्स हे कमी होत असतात. म्हणून जर तुम्हाला अपेक्षा असेल की तुमचे मार्क्स हे 160 किंवा त्यापेक्षा जास्त येऊ शकतात तर तुम्ही या भरतीपासून होप ठेवू शकता. साधारणतः कट ऑफ हा 160 वरच जाण्याची शक्यता आहे, मग ते कॅटेगरी असो किंवा ओपन असो. ओपनचा कट ऑफ देखील आणि कॅटेगरीचा कट ऑफ देखील 160 प्लसच जाऊ शकतो. आता वर किती जाईल ते कोणीही सांगू शकत नाही. आपण सध्या जो काही लास्टचा कॅन्डिडेट आहे त्याबद्दल बोलतोय, जे सर्वात शेवटचा कॅन्डिडेटची निवड होत असते त्याचे जे मार्क्स आपण गृहीत धरलेले आहेत, तर 160 प्लस हा सेफ स्कोर असू शकतो सध्याच्या तुलनेत. फायनल आपल्याला कधी समजेल? मेरिट लिस्ट आल्याच्या नंतर. हा फक्त एक अंदाज आहे, भविष्य मीही वर्तवू शकत नाही की नेमकं काय होईल, सांगता येत नाही नेमकं काय होईल, पण सध्या तरी आपण विचार केला तर 160 प्लस हा सेफ स्कोर असू शकतो. म्हणून तुम्ही पेपर दिलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमचे 80 प्रश्न किंवा त्यापेक्षा जास्त प्रश्न बरोबर येऊ शकतात तर तुम्ही या भरतीपासून होप ठेवा, अन्यथा दुसऱ्या भरतीकडेही तुम्ही लक्ष देऊ शकता. आणि जर कट ऑफ खाली आला तर फारच चांगला आहे, आणखीही विद्यार्थ्याची निवड त्यामध्ये होऊ शकते. हे झालं कोणत्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी, मग ते कोणतीही कॅटेगरी असो किंवा ओपन असो. पण जे समांतर आरक्षणाच्या कॅटेगरी आहेत जसं की एक्स सर्व्हिसमॅन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्पोर्ट पर्सन, तर त्यांचे कट ऑफ हे कमी जाणार आहे. त्याबद्दल आपण काहीही एक्सपेक्ट करू शकत नाही. कधी कधी कट ऑफ आपल्याला 92, 94 आणि 96 मार्कांवर सुद्धा दिसत असतात. त्यामुळे ज्या समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीज आहेत त्यांचा कट ऑफ आपण अंदाजित सांगू शकत नाही. मात्र ज्या आपल्या सर्वसाधारण कॅटेगरी आहेत त्यांचा कट ऑफ आपण सांगू शकतो. तर तो 160 प्लस या ठिकाणी सेफ स्कोर मला वाटतो. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला किती मार्क्स येऊ शकतात, तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता दोन गोष्टी आपल्या झाल्या, एक म्हणजे निकाल, दुसरं म्हणजे कट ऑफ. आता जाऊया आपण आपल्या सिलेक्शन प्रोसिजरकडे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकडे. कारण की कसं आहे, मेरिट लिस्ट ज्यावेळी प्रसिद्ध होईल त्यानंतर तुम्हाला जावं लागणार आहे DVसाठी, आणि DVसाठी जे काही डॉक्युमेंट्स महत्त्वाचे असतात ते आपल्याला पूर्वीच माहीत असणं गरजेचं आहे, म्हणजे ऐन वेळेवर आपला गोंधळ होणार नाही. म्हणून आता आपण जातोय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या कागदपत्रांकडे की नेमके कोणकोणती कागदपत्रे आपल्याला DVच्या वेळेस लागतील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुमची सर्वात प्रथम परीक्षा होणार असते आणि परीक्षेमधूनच तुमची निवड केली जाते. परीक्षेमध्ये जे काही विद्यार्थी मेरिटमध्ये येतात त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी होत असतं, कोणतीही मुलाखत यासाठी होत नाही. आता पहा, फक्त महत्त्वाच्या दोन बाबी कोणत्या आहेत. एक म्हणजे ती की 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. शासनाचा जो काही 2022चा GR आहे त्यामध्ये 45% म्हणजे जर तुमचा पेपर 200 गुणांचा झाला असेल तर 90 प्लस तुम्हाला कमीत कमी गुण घ्यावे लागतील पास होण्यासाठी किंवा पात्र होण्यासाठी. 90 भेटले म्हणजे सिलेक्शन झालं असं नाही, पण मिनिमम 90 तरी पाहिजे. दुसरं म्हणजे काय, जर परीक्षा विविध शिफ्टमध्ये पार पडली तर त्याचं नॉर्मलायझेशन होईल. अशा ह्या दोन तरतुदी आपल्याला इथे दिसतात. आता पहा, कागदपत्रे आहेत खाली.
ज्या काही इतर GMC आहेत त्यांचेसुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादी आलेली आहे आणि त्यामध्येही याच कागदपत्रांचा समावेश आहे. म्हणजे जी कागदपत्रे त्यांनी अधिकृत नोटिफिकेशनमध्ये दिली होती तीच कागदपत्रे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी आपल्याला सादर करावी लागतात. म्हणून एकदा तुम्ही कागदपत्रे पहा. काही जणांचा प्रश्न होता की अर्ज किती आलेले आहेत, तर अर्ज 30,000 प्लस झालेले आहेत. किती? 30,000 पेक्षा 30,000च्या आसपास अर्जांची संख्या आलेली आहे. मात्र एवढे उमेदवार प्रेझेंट असतील याची गॅरंटी नाही. त्यापैकी 10% उमेदवार, 10, 15, 20% उमेदवार हे गैरहजर राहू शकतात. अर्ज जे आहेत ते 30,000च्या जवळपास गेलेले आहेत. आता पहा, इथे जर आपण एक एक डॉक्युमेंट्स पाहिलं तर काही जास्त मोठं डॉक्युमेंट नाही आहे, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. अर्जातील नावाचा पुरावा म्हणजे SSC किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता जी आपली असते त्यावर आपलं नाव असतं, तर नावाचा पुरावा आपल्याला सादर करावा लागतो. दुसरं वयाचा पुरावा, आपले TC असो, बर्थ सर्टिफिकेट असो किंवा जे काही आपलं बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावर सुद्धा आपली जन्मतारीख असते, तर तीच या ठिकाणी ग्राह्य धरले जाते. नंतर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, जर तुम्ही 10वी पास असाल तर ऑफकोर्स 10वीची मार्कशीट या ठिकाणी आपल्याला द्यावी लागेल. नंतर तर पाहिलं आपण सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे तुम्ही जर एखाद्या कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल SC, ST, OBC, तर ज्या मागासवर्गीय कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरताय त्या संदर्भातला पुरावा तुम्हाला सादर करावा लागेल. नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे जे EWS आहेत त्यांना त्याबाबतचं प्रमाणपत्र सादर करावं लागेल. नंतर जर आपण पाहिलं 6व्या क्रमांकाचं, तर इथे आहे अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र. आता ज्या ज्या कॅटेगरीसाठी नॉन आवश्यक असतं त्यांना हे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. 7वा पॉईंट जर आपण पाहिला तर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, म्हणजे जर तुम्ही दिव्यांग असाल तर त्याबाबतचं सर्टिफिकेट या ठिकाणी द्यावं लागेल. नंतर जर पाहिलं 8व्या क्रमांकाचं तर माजी सैनिक असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे समांतर आरक्षणाच्या कोणत्याही कॅटेगरीमधून तुम्ही असाल, माजी सैनिक, दिव्यांग व्यक्ती, खेळाडू, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, तर या संदर्भातल्या सपोर्टिंग डॉक्युमेंट्स जे काही तुमचं प्रमाणपत्र असतं ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे. SSCच्या नावात बदल असल्याचा पुरावा, म्हणजे तुमचं जे काही आता हे फिमेल कॅन्डिडेटसाठी आहे, ज्या मुलींची किंवा लग्न वगैरे झालेले असतील किंवा नावात बदल झालेला असतो तर त्यांना एक तर मॅरेज सर्टिफिकेट चालतं किंवा राजपत्रसुद्धा ते सादर करू शकतात. त्यांच्या नावामध्ये जो बदल झालेला असतो तो या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. नंतर पहा 15व्या क्रमांकाचा जो पॉईंट आहे, अराखीव महिला असो, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्याचं अधिवास प्रमाणपत्र जे आपल्याला डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते सर्वांना जवळजवळ सादर करावं लागतं, म्हणून डोमिसाईल सर्टिफिकेट हे सर्वांजवळ असणं गरजेचं आहे. नंतर जर आपण पाहिलं 16व्या क्रमांकाचा पॉईंट तर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. काही जणांना यावर डाऊट असतो की नेमका हा पुरावा कोणता आहे, तर ऑलरेडी तुम्ही 10वीमध्ये तुमचा मराठी हा विषय होता, त्यामुळे तुम्हाला हा पुरावा सादर करण्याची गरज नाही. 10वीची जी काही तुमची मार्कशीट आहे त्यामध्ये ऑलरेडी मराठी लँग्वेज तुमची होती, त्यामुळे मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा तोच या ठिकाणी ग्राह्य धरल्या जातो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास जे काही सर्व डॉक्युमेंट्स होते ते आपण पाहिलेले आहेत. या व्यतिरिक्त आणखी कोणते डॉक्युमेंट असतील ते आपल्याला नोटिफिकेशन आल्यानंतरच समजेल. लवकरच मेरिट लिस्ट आपली येणार आहे. जसं की आपण अंदाज सांगितला होता तुम्हाला 45 दिवसांपर्यंत निकाल लागू शकतो, त्यापूर्वी जर लागला तर फारच चांगलं, आणि निकाल लागल्याच्या नंतर दुसरी प्रोसेस राहणार आहे ती म्हणजे DVची आणि DVसाठी तुम्हाला ही कागदपत्रे सादर करावी लागतील. याच्या 2 झेरॉक्स सेटही सादर करावे लागतील, म्हणून तुम्ही 2 झेरॉक्स सेट तयार ठेवा. पासपोर्ट फोटोसुद्धा तुमचे तयार ठेवा. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला चांगले मार्क्स यामध्ये येऊ शकतात तर नक्कीच तुम्ही हे डॉक्युमेंट्स तयार करून ठेवू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.